नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा कुठला पदार्थ घेऊन आले मी, तर आज घेतलेले आहेत हे आंबा मोदक. आणि हे आंबा मोदक एकदम इन्स्टंट होतात, म्हणजे खूप कमी वेळात होतात आणि खूप सोपं साहित्य लागतं, मोजकं साहित्य लागतं आणि त्या मोजक्या साहित्यातसुद्धा एकदम रुचकर चविष्ट असे मोदक तयार होतात आणि तेही आंब्याचे, जसे आपण विकतचे बाहेर आणतो त्याप्रमाणेच हे मस्त मस्त मोदक होतात आणि खूप कमी वेळात होतात. त्यामुळे तर गृहिणींना ही रेसिपी खूप आवडणार आहेत, कारण एकदम चटकन होणारे आहेत. तर याच्यासाठी कमी साहित्य लागतं असं मी म्हटलेलं आहे, तर बघूया काय साहित्य लागतं आहे. तर हे बघितलं मी आंब्याचा पल्प घेतलेला आहे अर्धी वाटी, पाऊण वाटी मी घेतलेलं आहे मिल्क पावडर आणि कंडेन्स मिल्क घेतलं आहे हाफ कप आणि 3-4 चमचे तूप घेतलेलं आहे, गाईचं तूप आहे हे. तर इतकं मोजकं चारच साहित्य लागणार आहे आपल्याला. तुम्ही कंडेन्स मिल्कचं प्रमाण थोडं कमी करून मिल्क पावडरचं प्रमाण वाढवलं किंवा रसाचं जरी प्रमाण वाढवलं तरीही याच्यात खूप काही फरक पडणार नाही किंवा बिघडायची शक्यता नाही आहे. त्यामुळे हे थोडंसं तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही थोडं कमी जास्त पण प्रमाण करू शकता. तर हे बघा, मी याच्यामध्ये 3-4 चमचे तूप घातलं पॅनमध्ये, पॅन गरम करून त्याच्यातच मी मिल्क पावडर, आंब्याचा रस असं सगळं घातलेलं आहे आणि हे आपल्याला सारखं मिश्रण ढवळत राहायचं आहे, एवढीच काळजी घ्यायची आहे, म्हणजे गुठळ्या होऊ नाही द्यायच्या. आणि नंतर कंडेन्स मिल्क घालायचं आहे आणि तसं पण ढवळत ढवळत राहायचं आहे, कारण याच्या मिश्रणाच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला. आणि कंडेन्स मिल्कचं प्रमाण मी याच्यासाठी तुम्हाला म्हटलं की तुम्ही थोडं कमी करू शकता, कारण गोडीला तुम्हाला कसं लागतं त्या प्रमाणात तुम्ही ते ठरवू शकता. आणि कंडेन्स मिल्क नसेलच तर थोडंसं साखर आणि दूध असं पण एकत्र करून तुम्ही घालू शकता. फक्त ते मिश्रण आळून यायला किंवा घट्ट व्हायला थोडा जास्त वेळ लागेल, इतकाच काय तो तुम्हाला हे आहे. तर इन्स्टंट मोदक म्हणजे लवकर करण्याचे मोदक आहेत, म्हणून मी इथे कंडेन्स मिल्क वापरलेला आहे आणि याने एकदम मस्त चव येते, साखर बिखर घालायची अजिबात गरज पडत नाही. हे मिश्रण आपल्याला पूर्ण घट्ट होईस्तोवर याला ढवळत राहायचं आहे. साधारण 5 ते 8-9 मिनिटामध्ये हे मिश्रण एकदम व्यवस्थित छान एकजीव व्हायला सुरुवात होऊन जाते, घट्ट होतं. तर तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही ते ठरवू शकता. आणि हे मिश्रण जसं जसं थंड होत जातं तसं तसं ते घट्ट होतं. त्यामुळे तुम्हाला जर वाटलं की थोडं पॅनमध्ये हे चिकट वाटतं आहे, पण तसं होत नाही, ते थंड झाल्यावर आणखी आळून येतं मिश्रण. त्यामुळे जेव्हा हे पॅनच्या कडा सोडायला सुरुवात होते, थोडं कोरडं व्हायला लागतं बाजूनी, तेव्हा हे मिश्रण झालेलं आहे असं समजायचं. आणि थोडासा गोळा हातात घेऊन बघायचा आणि तो गोल करून बघायचा, तो जेव्हा वळायला लागला तेव्हा समजायचं की हे मिश्रण तयार आहे. तर ही त्याची खूण आहे. आणि हे 8-9 मिनिटामध्ये किंवा साधारण 10 मिनिटात हे मिश्रण मस्त आळून येतं आणि खूप छान होतं. हे बघा, मी बोटात तुम्हाला दाखवते घेऊन, तर छान गोळा तयार झालेला आहे आणि मस्त हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण आता हे थोडं थंड करून घेऊया आणि कोमट असतानाच थोडंसं जर तुम्ही याला करायला घेतलं तरीही चालणार आहे. पण जर तुम्ही हे तयार करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि नंतर जरा वेळाने करायला घेतलं तरीही काहीच हरकत नाही आहे. थोडंसं तुम्हाला त्याला मळून घ्यावं लागेल तुपाचा वगैरे हात लावून आणि मग ते तुम्ही करायला घेऊ शकता. तर असं हे खूप लवकर होणारे मोदक आहे. माझ्याकडे हा मोदकाचा साचा आहे, मीडियम साईजचा आहे, एकदम छोटा नाही आहे.
त्यामुळे ह्याच्यात जर भरून पूर्ण जर आपण हे सारण घालणार असू तर एवढ्या सारणाचे साधारण 11 मोदक तयार होतात आहे. तुमच्याकडे जर थोडा छोटा साचा असेल तर 21 मोदक व्हायला पण काहीही हरकत नाही आहे. तर एवढ्या प्रमाणात मोठ्या साईजचे, मिडियम अगदी साईजचे 11 मोदक आपल्याला होतात आहे. तर हे बघा, असं मस्त इन्स्टंट होणारे, झटकन होणारे आंबा मोदक आणि चवीला खूपच मस्त लागतात एकदम. तर असे हे आंबा मोदक मी केलेले आहेत. तर तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करावी असं मला वाटतं आणि जर केली तर मला नक्की कळवायला विसरू नका. तुमचा रिप्लाय मला कळला तर मला नक्की कळेल की तुम्ही कसं वाटतं तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, हे नक्की कळवायला विसरू नका. आणि हे व्हिडिओ पण तुम्हाला कसे वाटतात हे पण मला सांगायला विसरू नका. रिप्लाय करा, मेसेज करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर जरूर करा. तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्हाला सबस्क्राईब करायलाच लागेल आणि बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका. तर या संकष्टी चतुर्थीला नक्की रेसिपी ट्राय करा. खूप सोपी आहे आणि खूप कमी साहित्य लागतं आणि आजकाल हे सगळं साहित्य सगळीकडे मिळतं, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. वरतून मी थोड्या केशराच्या काड्या लावून याला छान सजवलेलं आहे, अजून छान दिसतात आणि आंब्याच्या स्वादामुळे हे मोदक एकदम मस्त लागतात. गणपती बाप्पा एकदम खुश होणार आहे. तर आणि असे हे मोदक तुम्ही गणपतीत पण करू शकता, एरवी चतुर्थीला पण करू शकता आणि गणपती येणारच आता जवळ, तर त्यावेळेला पण तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. असे वेगवेगळ्या स्वादाचे, वेगवेगळ्या चवीचे मोदक आपण बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा. पुढच्या भागात आपण भेटूच या अशाच नवीन आणि मस्त सोप्या, चटकदार आणि छान छान रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.